मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी, जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत त्यांनी प्रत्येकाने ओके अशी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला सगळेजणांना गुड मॉर्निंग. बऱ्याच लोकांनी मेसेज केले त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. नवीन मित्रांचं आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत. नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आठवड्यातून 3 दिवस सकाळी 8:30 ते 9 अर्ध्या तासांचं शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग असतं. हे सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा. थोडंसं टाइम मध्ये आपण अपडेशन केलेलं आहे. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सकाळी 8:30 ते 9 आठवड्यातून 3 दिवस आपल्याला लाईव्ह मध्ये फ्री ट्रेनिंग शेअर मार्केटचं शिकायचं आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवार 8:30चा गजर अलाराम तुमच्या मोबाईलमध्ये सगळ्यांनी लावून ठेवा आणि विथ फॅमिली मित्रांनो सगळ्यांनी हे ट्रेनिंग अटेंड करायचं आहे. खूप पॉवरफुल नॉलेज तुम्हाला ह्या सेशनमध्ये मिळणार आहे. आजच्या टॉपिकमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत की डायरेक्ट शेअर्स मध्ये SIP कशी करायची, म्हणजे म्युच्युअल फंड मध्ये SIP करण्यापेक्षा आपण बाकीच्या ठिकाणी हे करण्यापेक्षा आपण स्कीम मध्ये, म्युच्युअल फंड मध्ये, तर आपण डायरेक्ट शेअर्स थ्रू मित्रांनो खूप चांगला प्रॉफिट SIP च्या माध्यमातून कमवू शकतो. हे सगळ्यात महत्वाचं गणित आपल्याला आज शिकून घ्यायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. लक्षामध्ये सगळ्यांच्या, तर त्याच्यामुळे सगळ्यांनी वही पेन सोबत ठेवा आणि मेन मेन टॉपिक मित्रांनो सगळ्यांनी लिहून घ्या. आता सगळ्यात महत्वाचं, ज्या लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब करायला विसरले तर अशा प्रत्येकाने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी लाईव्ह आलो, फ्री ट्रेनिंग आपलं सुरू झालं की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला दररोज डेली बेसिसवरती सोमवार, बुधवार, शुक्रवार आपल्याला तुम्हाला लाईव्ह शिकता येईल. आणि आपण आता संध्याकाळी दिवसभराचं बातमीपत्र, मराठीमध्ये शेअर मार्केटचं बातमीपत्र तुम्हाला दररोज संध्याकाळी आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो पाहायला मिळेल. तर ते संध्याकाळचं सुद्धा तुम्ही हे करा, संध्याकाळचं तुम्ही बातमीपत्र सुद्धा दिवसभरातलं आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहत जा. किती लोकांनी बातम्या पाहायला सुरू केल्यात आपल्या युट्यूब चॅनलवरती? एकदा यम ई मी अशी कमेंट करा बरं. आणि काय कसं वाटतं तुम्हाला, एकदा फीडबॅक द्या तुमचा बातम्यांविषयी, कसं काय वाटलं तुम्हाला. आणि मित्रांनो काही प्रश्न असतील तर आपण शेवटचे 10 मिनिटं घेऊ. म्हणजे आता मध्ये शिकवताना काय होतं, मग मध्ये तुम्ही क्वेश्चन आन्सर केलं की मग मध्ये थोडा डिस्टर्ब होतो. मग आपण शेवटी काय करू, आपण शेवट क्वेश्चन आन्सर सेशन घेऊ, म्हणजे तुमचे डाऊट्स काय होतील शेवटचे 10 मिनिटांमध्ये क्लिअर होऊन जातील. आता सगळ्यात पहिला प्रश्न, आपण डायरेक्ट शेअर्स मध्ये SIP करायचे आणि दर महिन्याला कुठले शेअर्स घ्यायचे, हा आपला टॉपिक आहे. आता सगळ्यात महत्वाचं SIP म्हणजे काय, हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. SIP म्हणजे काय, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. SIP काय म्हणजे मित्रांनो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता SIP हे काय फक्त म्युच्युअल फंड साठीच नाहीये, लिहून घ्या हा एक महत्वाचा मुद्दा, कारण लोकांना वाटतं SIP म्हणजे म्युच्युअल फंड.
लिहून घ्या, SIP ही फक्त म्युच्युअल फंड साठी नसून SIP ही एक कन्सेप्ट आहे. SIP ही एक कन्सेप्ट आहे. आता SIP concept म्हणजे काय? एका फिक्स वेळेला फिक्स अमाऊंट गुंतवणूक करणे म्हणजे SIP. आता SIP ची कन्सेप्ट व्याख्या लिहून घ्या. एका फिक्स वेळेला फिक्स अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करणे त्याला म्हणायचं SIP. आलं लक्षात? मग आपण फिक्स वेळेला फिक्स अमाऊंट कशात पण गुंतवू शकतो? आपण फिक्स वेळेला फिक्स अमाऊंट गोल्ड मध्ये करू शकतो, डायरेक्ट सोन्याची SIP करू शकतो. आपण फिक्स अमाऊंटला फिक्स वेळेला फिक्स अमाऊंट मध्ये डायरेक्ट शेअर सुद्धा घेऊ शकतो. आपण फिक्स अमाऊंटला फिक्स वेळेमध्ये आपण डायरेक्ट म्युच्युअल फंड पण घेऊ शकतो. येते लक्षामध्ये सगळ्यांच्या? तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की SIP चा अर्थ काय? एका ठराविक वेळेला ठराविक अमाऊंट गुंतवणूक करणे याला म्हणायचं SIP. एका ठराविक वेळेला ठराविक अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करणे त्याला म्हणायचं SIP, systematic investment plan. मग आता समजा ठराविक वेळ म्हणजे काय? समजा दर महिन्याच्या 1 तारखेला, दर महिन्याच्या 10 तारखेला, समजा दर महिन्याच्या 10 तारखेला ही झाली ठराविक वेळ, ठराविक अमाऊंट. दर महिन्याच्या 10 तारखेला 10,000 रुपये मी शेअर्स मध्ये टाकणार, ह्याला म्हणायचं शेअर्स मध्ये SIP. दर महिन्याच्या 10 तारखेला मी 10,000 रुपये सोन्या गोल्ड मध्ये टाकणार, त्याला म्हणायचं गोल्ड मध्ये SIP. दर महिन्याच्या 10 तारखेला 10,000 रुपये मी म्युच्युअल फंड मध्ये टाकणार, त्याला म्हणायचं म्युच्युअल फंड SIP. दर महिन्याच्या 10 तारखेला 10,000 मी FD मध्ये टाकणार, त्याला म्हणायचं FD मधली SIP. येते लक्षात तुमच्या? आता हे लक्षात आलं का तुमच्या? SIP ही काय आहे? एक कन्सेप्ट आहे. दर महिन्याला 10,000 मी 10 तारखेला पोस्टामध्ये टाकणार, त्याला म्हणायचं पोस्ट सेव्हिंग, त्याला SIP म्हणायचं. म्हणजे SIP ही एक कन्सेप्ट आहे. SIP हे फक्त म्युच्युअल फंड साठी नाहीये. एका फिक्स वेळेला फिक्स अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करणे त्याला म्हणायचं SIP. Concept clear झाले डोक्यामध्ये? एकदा यस अशी कमेंट करा चला सगळ्यांनी. डोक्यामध्ये कन्सेप्ट क्लिअर झाली का? SIP म्हणजे काय? एकदा यस अशी कमेंट करा, म्हणजे आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. चला पटापट सगळ्यांच्या कमेंट आल्या पाहिजे मला. चला, आणि मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून गप्पा मारतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून तुमच्या गप्पा मारताय माझ्यासोबत. आपण हे गप्पा मारत मारत शिकायचंय. मला असं आवडत नाही, मला टू वे कम्युनिकेशन लागतं. प्रत्येकाने कमेंट करत चला, रिप्लाय देत चला. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कुठले शेअर्स घेऊन ठेवले तुम्ही एकदा प्रत्येकाने कमेंट करून सांगा मला. चला, प्रत्येकाच्या कमेंट मित्रांनो आल्या पाहिजेत, प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजेत. चला, क्रिप्टोवरती खूपच, क्रिप्टो करन्सीवरती बऱ्याच लोकांचं हे आहे की व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. मी एकदा क्रिप्टो करन्सीवरती 100% नेक्स्ट वीक मध्ये व्हिडिओ बनवेल. आता शनिवारी फ्रायडेला, ह्या फ्रायडेला आपण लहान मुलांच्या डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं त्याच्या प्रोसेसवरती मी व्हिडिओ घेणार आहे. आलं? चला, दिलीप बाळासाहेब पठारे, चला धन्यवाद दिलीप साहेब, मनापासून आभारी आहे कमेंट केल्याबद्दल. असंच डेली बेसिस वरती येत चला. दररोज मित्रांनो सोमवार, बुधवार, शुक्रवार 3 दिवस आता लक्षात ठेवायचंय, गजर लावून ठेवायचा, 3 दिवस न चुकता लाईव्ह यायचंय सगळ्यांनी. आलं लक्षामध्ये? चला, आता ही SIP ची कन्सेप्ट मित्रांनो तुमच्या लक्षात आली की SIP म्हणजे नेमकं काय हे आता कळालं आपल्याला, बरोबर?